महायुतीचा मेळावा झाला आणि गाड्या सुसाट जिल्हाधिकारी कार्यालयात आल्या. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या दालनात संजय मंडलिक यांचा अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह नेते उपस्थित राहिले. hatkanagaleचा अर्ज दाखल करण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या दालनात आले. या गाड्या सोडताना पोलिसांनी अडवाअडवी केल्याने चक्क मंत्री hasan mushrif यांचीच गाडी बाहेर राहिली. त्यामुळे मुश्रीफ यांनी गाडी जवळ दिसत नसल्याने vinay kore यांच्या गाडीत बैठक मारली. एवढ्यात कोरे माने यांचा अर्ज भरून आले. ते आपल्या गाडीत मागे बसले. मुश्रीफ शिंदेसमवेत जाणार असल्याने आणि कोरे पुढे निघणार असल्याने मग मुश्रीफ उतरले आणि मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातील दुसऱ्या क्रमांकाच्या गाडीत बसू लागले. परंतु त्यांना पहिल्या सीटवर बसता येईना. मग रामदास कदम पुढे बसले आणि मुश्रीफ मागे बसले. मुश्रीफ कोरे गाडीत बसले असताना दुसरीकडून raju shetty अर्ज दाखल करण्यासाठी आले. त्यांनी जाताना मुश्रीफ आणि कोरे यांच्या हातात हात दिला आणि ते अर्ज भरण्यासाठी पुढे गेले. तर मुख्यमंत्री माध्यमांशी बोलत असल्याने मंडलिक हे एक दोघांच्या खांद्यावर हात टाकत बाजूच्या फुलझाडांच्या कुंड्यामधून वाट काढत खाली आले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.